कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. पटापट या सर्वांनी कमेंट करायला. कमेंट करा पटापट पटापट. पटापट पटापट कमेंट करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. <clears throat> Hello भैया, नमस्ते नमस्ते. कैसे हो सर आप? ये चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए. गुड मॉर्निंग और कहाँ से बात कर रहे हो? स्वागत है आपका बहुत बहुत हमारे लाईव्ह में. कमेंट करा बाकीच्या मित्रांनी पण. मैं मैं ठीक हूँ सर, आपकी दुआ से. आप कहाँ से हो सर? कहाँ से बात कर रहे हो? नहीं सर, मैं सो कैसे सकता हूँ दिलीप भैया? <laughs> मैं मैं सो नहीं सकता हूँ क्योंकि आप सुबह हो गए ना भैया. <laughs> मेरे नाम वाले आदमी मुझे स- सोने के लिए कहते बाबा, कुछ का कोई सही नहीं मेरा. मेरे दोस्त, मेरे नाम वाले आदमी, दिलीप नाम का आदमी कब सो सकता है क्या?
दूसरों को सुला देगा वो, लेकिन कभी खुद नहीं सोएगा. समझा के दिलीप भैया? <laughs> दिलीप जी. <laughs> मेरा नाम दिलीप, आपका भी नाम दिलीप, वाह. Thank you, thank you Banali Berling. हाँ, thank you sir. तो कमेंट कीजिए सर और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए. अ, फहीम सर. कुछ नहीं सर, तो बच ऑपरेशन हुआ है ना, आंखों की रोशनी चले गई तो ऑपरेशन हुआ था. वो लग गया था ना, थोड़ा चोट लगी ना आंखों पर खेलते खेलते. सात लोग है सीसी पर, लाइक करा, कमेंट करा. और थोड़ा दूसरों का मैं खिल्ली उड़ाता था, खुद को भोगना पड़ रहा है भैया, क्या करूं. तो दिलीप भैया, कैसे हो आप? लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
जल्दी जल्दी लाईक करो, कमेंट करो. पटापट कमेंट करा भावांनो. हम्म. नमस्कार, शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. नमस्कार ताई, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे. कशा आहेत ताई तुम्ही? मी बरा आहे ताई. खूप खूप स्वागत आहे ताई. झालं का चहा नाश्ता वगैरे? तनुताई नमस्कार. नमस्कार नमस्कार तनुताई. माधुरी ताई ऑन. धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई, धन्यवाद. काय? गुड मॉर्निंग तनुताई, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तनुजा ताई नमस्कार, शुभ सकाळ ताई. माधुरी ताई म्हणतात. माधुरी ताई नमस्कार. तनुजा ताई म्हणतात. अरे मला ती डोळ्याची बॉटल आणावं लागेल रे बाबा, लय खोल खोल झाल्यासारखं झालं ते. ऑपरेशन झाल्यापासून काय झालं ना ताई, आज डोळ्याला चुळ येते माझ्या. ते ना मग असं डोळ्याला चुळ आली मग ते असं चुळा वाटते. तनुजा ताई ऑन. धन्यवाद ताई, धन्यवाद.
धन्यवाद ताई, धन्यवाद. माधुरी ताई ऑन. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल दोन्ही ताईंना पण. धन्यवाद ताई, धन्यवाद. Thank you Tanuja ताई, माधुरी ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. तनुजा ताई धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. राधे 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 राधे. धन्यवाद ताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई, श्री स्वामी समर्थ. निशंक निशंक होई रे मना, निर्भय होई रे. ओम नमः शिवाय ताई, धन्यवाद, धन्यवाद ताई. अखत अवधूत हे स्मरण स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. धन्यवाद ताई, धन्यवाद. काय <coughs> चार पाच दिवस झाले होते तनुजाताई, माधुरीताई, तुम्हाला सांगतो. ताई म्हटली होती आईला की हो म- म्हणे अ, वा- उन्हाळ्यामध्ये समजा अक्कलकोटला जा म्हणे, अ, जाऊ म्हणे आपण. ओम साईराम. धन्यवाद ताई, धन्यवाद. तर बोलले होते ताईन ते, जाऊ म्हणे आपण पंधरा तारखेला. अ, म्हणजे पंधरा तारखेला नाही, उन्हाळ्या सुट्ट्यामध्ये. हो. <laughs> नाही, इथं आमच्या अं, भोकरदन तालुक्यामध्ये पण केंद्र आहे त्यांचं, स्वामींचं. तिथं पण तिथं जाऊन या म्हणे, नाही ताई म्हणे, नाही इथं शक्य झालं तर. धन्यवाद ताई, धन्यवाद.
अ, सांगतील म्हणे काहीतरी अ, ताई सुद्धा म्हणे, मोठी ताई सांगेल म्हणे काहीतरी. ताई आणि आई ले म्हणजे लय प्रयत्न करता माझ्यासाठी. राधेश्याम राधेश्याम. तनुजाताई सपोर्टिंग कमेंट पाठवतात. तनुजाताई ऑन. तनुजाताई खरंच सबस्क्रायबर खूप जास्त एकशे दोन तीनच्या वरती झाले असेल तुमचे, आहे ना? चालू करून पहा बरं ताई, काय होतं लाईव्ह तर. एखादा ड्रॉइंगचं चित्र बनवायचं ताई मग मेहंदीचं. जे हातावर ते मेहंदी रंगवता का ते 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 चॅनलचा तो व्हिडिओ शूट करायचा. असं हातावर ते मेहंदी रंगवत नाही का? ते मेहंदीचं. अ बाप रे बाप. झालं रे दुप्पट सुरू, दुप्पट सुरू झालं. माझ्या डोळ्यावर ताण पडतो. जाळातून धुवा निघला कधी तर. तर बाय बाय सर्वांना, आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हम्म.